स्वागत. आपण बघताय T Time News. एक ब्रेकिंग बातमी आहे Mumbai तली. मुंबईच्या Govandi भागामध्ये Jyoti Maa म्हणून नाव बदलून राहणाऱ्या बांगलादेशी बाबू आयनल खान या चव्वेचाळीस वर्षीय किन्नर गुरुला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केलेली आहे. या किन्नर गुरुजी मोठी प्रॉपर्टी आणि घरं ही Mumbai उपनगरामध्ये असल्याचं समोर येत आहे. दोनशे पेक्षा जास्त चेले असलेला Babu Khan किन्नरांचा गुरु म्हणून Govandi मध्ये ती वास्तव्यास होती. मात्र काही दिवसांपूर्वी आठ बांगलादेशींना पोलिसांनी अटक केल्याच्या नंतर त्यांना भारतामध्ये आणून त्यांना इथे राहायला तिनं मदत केली होती. तसंच काही तक्रारदारांनी देखील याची माहिती पोलिसांना दिल्याच्या नंतर शिवाजीनगर पोलिसांनी या किन्नर माला ताब्यात घेतलेलं आहे. तिची कागदपत्र तपासली असता तिचं जन्म प्रमाणपत्र बोगस असल्याचं दिसतंय आणि पोलिसांनी तिला आता अटक केली आहे. तिची रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये करण्यात आली. तिच्याकडे अनेक घरं आणि प्रॉपर्टी देखील असल्याचं दिसतंय. तसंच अपहरण, मारामाऱ्या असे गंभीर गुन्हे देखील तिच्यावरती दाखल आहेत. Shivajinagar Police सध्या पुढचा तपास करतायत. दरम्यान Kirit Somaiya यांनी या घटनेविषयी प्रतिक्रिया दिली आहे, आपण बघूयात.
ज्योती उर्फ Babu Ayan Khan आणि तिचा एक डझन बांगलादेशी सहकाऱ्यांची आज Mumbai शिवाजीनगर मानखुर्द पोलिसांनी अटक केली आहे. ज्योती स्वतःला किन्नर म्हणते. याच भागातला Mumbai महापालिकेचा एम ईस्ट विभागाने तिने बोगसरित्या जन्म प्रमाणपत्र मिळवलं, आधार कार्ड, एक डझन प्रॉपर्टी. या भागात कॉम्बिंग करावं. या भागात हजारो बांगलादेशींचं वास्तव्य आहे. ज्योती उर्फ बाबू.